नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बांगलादेशामध्ये सत्ता परिवर्तनानंतर लगातार चालत आलेल्या हिंदू अत्याचार घटना आणि हिंदू मंदिराची तोडफोड या घटना वाढत आहेत. अल्पसंख्याक हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ परभणी शहरातील शारदा महाविद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शाखा परभणीच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलं. बांगलादेश येथील हिंदू समाजावर आणि येथील लोकांवर अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्यामुळे बांगलादेशातील काही विकृत आणि वैफल्यग्रस्त मानसिकतेच्या लोकांनी भारताच्या ध्वजाचा देखील अपमान केला आहे. या घटनेचा देखील यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं निषेध करण्यात आला आहे. बांगलादेशात माजलेली अराजकता, हिंदू समाजावर अविरत होत असलेले अन्याय, अत्याचार आणि तेथील साम्यवादी विचारधारेच्या लोकांनी भारताचा ध्वज आणि त्याचा केलेला अपमान याचा देखील यावेळी निषेध करण्यात आला. त्यामुळे बांगलादेशाचा ध्वज या ठिकाणी जाळून निषेध करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य शुभम स्वामी, शहरमंत्री यश घाटोळ, शहर सहमंत्री गौरव रेंगे, शहर सहमंत्री अमरजान नरवाडकर, जिल्हा सहसंयोजक सुमंत गोरवे, इंद्रजित बामणे, अनिश शहाणे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.